माझ्या वडिलाचं नाव तुम्ही सगळेजण ओळखतात. माझ्या वडिलाची लय इच्छा होती, तू गावाच्या बाहेर खूप कार्यक्रम करतो, पंढरपूर, सांगली, नांदेड, बार्शी, अक्कलकोट, हैदराबाद, पुणा, पण गावाचे लोक तुला कवा गावामध्ये घेऊन येतात. माझ्या वडिलाची खूप इच्छा होती, पण शेवटीला आज गावानं मला संधी दिली. खरं म्हणताना आपल्या गावाच्या जत्राचा सुद्धा माझा कार्यक्रम होता लावणीचा, कारण ते काय कारणासाठी रद्द झाला, परमिशन भेटली नाही बद्दल. शेवटीला आज मला गावामध्ये कार्यक्रम करायची संधी भेटली. आज माझ्या वडिलाला मी खूप आठवण करतो मनापासून, कारण का माझे वडील गावातले माणसं तुला कवा गावात घेऊन येतात, कारण तू गावातला सुपुत्र आहे. परंतु गावामध्ये एक दिवशी तू कार्यक्रम तुझा होणार आणि तुला गावातले माणसं एक दिवशी घेऊन येणार. म्हणून माझ्या जरा वडिलासाठी जरा जोरदार टाळ्या होऊ दे मित्रांनो, जोरदार.
व्हॉल्यूम फुल करा.
छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला, छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. कोणी झालाच हो कुणी झालाच, कुणी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. कोणी झाला विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. दीन दुबळ्याची उडवून सुस्ती, चतुर्वर्णांची जिरविली मस्ती. दीन दुबळ्यांची उडवून सुस्ती, चतुर्वर्णांची जिरविली मस्ती. कधी हरला ना, ओ कधी हरला ना, कधी हरला ना ज्ञानाची कुस्ती, असा पहलवान होणार नाही. कधी हरला ना ज्ञानाची कुस्ती, असा पहलवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. ज्याच्या घटनेवर चाले हे राज, ज्ञान वैभव ही त्याला साज. ज्याच्या घटनेवर चाले हे राज, ज्ञान वैभव ही त्याला साज. कुबेरालाही, हो कुबेरालाही, कुबेराला ही वाटावी लाज, असा धनवान होणार नाही. कुबेराला ही वाटावी लाज, असा धनवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. वोज पाठीसे हे उपकाराच, कसा फिटणार त्या युगंधराच. वोज पाठीसे हे उपकाराच, कसा फिटणार त्या युगंधराच. हे रमेशा त्या, हे रमेशा त्या, हे रमेशा त्या प्रभाकराच, कार गुणगान होणार नाही. हे रमेशा त्या प्रभाकराच, कार गुणगान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. कोणी झाला विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला.
क्या बात है, क्या बात.
जय भीम.
जय भीम.